NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या ओबीसी विभागाचा मेळावा पॅराडाईज सभागृहात झाला. यावेळी काँग्रेस ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी, राष्ट्रीय समन्वयक मंगलाताई भुजबळ आदीसह पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभागानं आदरणीय प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्याकडं ओबीसी विभागातून काम करणाऱ्या लोकांची यादी मागितलेली होती. ती सत्तावीस लोकांची यादी आम्ही त्यांना पाठवलेली आहे. त्याच्यामध्ये महिलांची सुद्धा दोन तीन महिला आहेत. त्याच्यामध्ये मंगल भुजबळ आहे, धोटे मॅडम आहे, श्रुती म्हात्रे आहे, अशा दोन तीन महिला त्याच्यामध्ये आहेत. आता काँग्रेस पक्ष सातत्यानं ओबीसीच्या बाजूनं ओबीसीची भूमिका, ओबीसीची दिशा ठरवण्याच्या बाबतीमध्ये बोलत आहे आणि महिलांच्या बाबतीमध्ये बोलत आहे. तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा काँग्रेसनं सांगितलं की आम्ही पन्नास टक्के महिलांना आरक्षण देण्याचा आमचा विचार आहे. तर राहुल गांधींनी सांगितलेलं आहे, आम्ही बोलत नाही, राहुल गांधींनी सांगितलं. आणि राहुल गांधी देशाचे सर्वोच्च नेते आहेत, काँग्रेसचे सर्वोच्च नेते आहेत. त्यांच्या माध्यमातून जो काही आदेश येईल त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करावं यासाठी आमची प्रयत्न राहणार. आणि नानाभाऊ पटोले असतील, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष कॅप्टन अजय सिंग त्यांनी तर आत्ताच जाहीरपणानं सांगितलेलंच आहे. आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील की आमच्या ओबीसीच्या लोकांना जास्तीत जास्त तिकीट मिळालं पाहिजे. आता हे मिळत असताना तो निवडून आला पाहिजे ही पण कॅटेगरी डोक्यामध्ये ठेवणार आहे. आता सत्तावीस लोकांना मागितलं म्हणजे सत्तावीस लोकांना तिकीट मिळतील असं नाही, पण मॅक्झिमम लोकांना तिकीट मिळावे अशा पद्धतीची आमची भूमिका असणार आहे. आणि त्या दृष्टीनं मला खात्री आहे की नानाभाऊ पटोले असतील, कॅप्टन अजय सिंग असतील, राहुल गांधी असतील, आम्हाला निश्चितपणाने या बाबतीमध्ये न्याय देतील.
आज हॉटेल पॅराडाईज येथे सर्व पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक आणि पत्रकार परिषदेचं आयोजन राष्ट्रीय अध्यक्ष कॅप्टन अजय सिंग यादव साहेब यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलेलं होतं. त्या राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री कॅप्टन अजय सिंग यादव साहेब आणि ओबीसी प्रदेश अध्यक्ष भानुदास माळी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये अहमदनगरमधील सर्व घटकातील विविध प्रतिनिधी जे आहेत, सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी असतील, महिला प्रतिनिधी असतील, बचत गटाच्या महिला असतील, वकील, डॉक्टर, इंजिनियर आणि उद्योजक या वर्गातील अनेक प्रतिनिधींनी विधानसभेला माझ्या नावाची मागणी केलेली आहे. पक्षातीलही अनेक पदाधिकाऱ्यांनी ही जागा काँग्रेसला सोडावी आणि उमेदवारी मिळावी अशी इच्छा इथे व्यक्त केलेली आहे. त्यामुळे राष्ट्रीय पातळीवर याचा नक्कीच विचार करून इथे सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा आहे.